प्रगती चळवळ युट्यूब चॅनलच्या दर्शकांसाठी एक अपडेट घेऊन आलेलो आहे. माळेगाव सहकार साखर कारखान्याच्या निवडणुकीमध्ये निळकंठेश्वर पॅनल हे सर्व स्तरावरती सर्वच गटामध्ये आघाडीवरती दिसत आहे आणि त्याच अनुषंगाने निळकंठेश्वर पॅनल समर्थक श्री राहुल ॲडव्होकेट राहुल तावरे साहेब आपल्यासोबत आहेत. नमस्कार साहेब.
नमस्ते.
अ, आज मॅन्युअली मतमोजणी असल्यामुळं, ईव्हीएम नसल्यामुळं मतमोजणी करण्याकरता खूप वेळ लागतोय आणि राज्यातील सर्वच वर्गातून या निवडणुकीकडे लक्ष लागलेले आहे. ही मतमोजणी नेमकी कशा पद्धतीने आज चाललेली आहे आणि आजची अपडेट काय आहे?
आज अ, याच्यामध्ये आपण जर पाहिलं असेल तर मा- सकाळ सकाळपासून निलकंठेश्वर पॅनलचे अनुसूचित जाती जमातीचे उमेदवार, ओबीसी प्रवर्गातले उमेदवार, त्याच पद्धतीनं दोन महिला प्रतिनिधी आणि एन टी प्रवर्गातील उमेदवार असे सगळे उमेदवार हे विजयी झालेले आहेत. एकूण आता जर आपण निकाल आता पाहिला असेल तर त्याच्यामध्ये माळेगाव गटामधले सर्वसाधारण जागेवरचे तिन्ही उमेदवार हे निलकंठेश्वर पॅनलचे विजयी झालेले आहेत. त्याच्यामध्ये शिवराज जाधवराव, राजेंद्र बुरुंगले आणि बाळासाहेब भाऊ तावरे हे तिन्ही अ, या ठिकाणी विजयी झालेले आपल्याला दिसतात. आणि त्याच्यामध्ये अ, निलकंठेश्वर पॅनलचे अ, आठ आ, सा- सध्या तरी सहा उमेदवार आपल्याला विजयी झालेले दिसतात.
एकंदरीत अ, किती फरक आहे दोन्ही उमेदवारमध्ये? निवडून आलेले उमेदवार आणि त्यांना जे स्पर्धक आहेत दुसरे, त्यांच्या एकूण मतदार मतदानामध्ये किती फरक दिसतो आपल्याला?
आता आपण जर पाहिलं असेल तर अ, म- म- राखीव प्रवर्गातले जे उमेदवार होते त्यांच्यामध्ये तेराशे ते दे- दीड हजारच्या आसपास ते उमेदवार जास्त, एक हजारपेक्षा जास्त मतांनी ते विजयी झालेले आपल्याला दिसतात.
म्हणजे एक हजारपेक्षा जास्त मतदान मताधिक्य त्यांना मिळाले.
आणि अ, हे जर आता उमेदवार आपण पाहिले स- सर्वसाधारण प्रवर्गातले तर ते साधारण चारशे मताच्या मताधिक्याने विजयी झालेले आपल्याला दिसतात.
या मतावरून आपल्याला स्पष्ट चित्र दिसत आहे की अजितदादांवरती या मतदारांनी खूप चांगल्या पद्धतीने विश्वास अ, दिलेला आहे. या संदर्भात दादांची काही प्रतिक्रिया आहे का?
दादा अ, दादा निकालाची अपडेट घेत आहेत, निकालाची माहिती घेत आहेत आणि दादांनी या निकालाबद्दल समाधान व्यक्त केलेलं आहे.
समाधान व्यक्त केलेलं आहे. आणखी काय सांगाल ह्या निकालाबाबतीत? अजून किती राऊंड बाकी आहेत, किती मतमोजणी झालेली आहे?
अजून अ, त्याच्यामध्ये पंधरे गट असेल, त्याच्यामध्ये अ, खांडे शिरवली गट असेल, निरावागज गट आणि बारामती गट या गटांच्या उमेदवारांची मतमोजणी अजून अद्यापही बाकी आहे.
एकूण काउंट किती कंप्लीट झालाय? म्हणजे सोळा हजारापेक्षा जास्त मतदान हे मोजून झालेलं आहे.
सोळा हजारपेक्षा जास्त एकूण काउंट कंप्लीट म्हणजे माळेगाव गटापर्यंतचा काउंट कंप्लीट झालेला आहे.
झालेलं आहे.
आता पंधरे आणि सांगवी गटाचा काउंट सुरू आहे.
म्हणजे फक्त दोन गटाचंच काउंटिंग बाकी आहे.
नाही, चार गटाचं काउंटिंग बाकी आहे आता.
चार गटाचं काउंटिंग बाकी आहे. हे चित्र स्पष्ट होण्यासाठी किती साधारण वेळ लागेल अजून?
साय- सायंकाळी सहा सात वाजेपर्यंत संपूर्ण चित्र आपल्याला स्पष्ट होईल.
हाती अ, संपूर्ण आकडेवारी आपल्याला लागणार आहे सहा सात वाजेपर्यंत आणि राज्यातील अ, सर्वच प्रेक्षकांसाठी ही आकडेवारी आपल्याला स्पष्ट होणार आहे त्यावेळेस. धन्यवाद, आपण प्रगती चळवळीला बोलात आणि अपडेट दिली त्याबद्दल.